नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेत पूर्णाजीच्या भूमिकेत रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं सोळा ऑगस्ट रोजी वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी निधन झालं. त्यांच्या निधनामुळे सिनेमाविश्वावर खूपच शोकाकुळ पसरला आहे, तसंच प्रेक्षकांनाही खूपच मोठा धक्का बसला आहे. त्या दरम्यान ठरलं तर मग मालिकेत ज्योती चांदेकर यांच्या निधनानंतर पूर्णाजीची भूमिका कोण साकारणार हा प्रश्न अनेकांना पडला आहे. तर बऱ्याच जणांनी ती भूमिका कोणीही साकारू नये असे सोशल मीडियावर सांगितले आहे. तर काहींनी पूर्णाजीच्या भूमिकेसाठी अनेक अभिनेत्रींची नावे देखील सुचवली आहेत. काही जणांनी रोहिणी हट्टंगडी यांचं नाव सुचवलंय, तर काहींनी शमा देशपांडे या भूमिकेसाठी योग्य असल्याचं म्हटलंय. एका युजरने स्टार प्रवाहावरील शुभविवाह मालिकेतील आकाशच्या आजीला पूर्णा आजी म्हणून घ्या असं सुचवलंय, तर काहींनी सुहास जोशी यांचं नाव सुचवलंय. असं असून काहींनी ज्योती चांदेकर यांच्याशिवाय पूर्णा आजी कोणीच छान साकारू शकणार नाही असंही म्हटलंय. तर याबद्दल मालिकेच्या निर्मात्या सुचित्रा बांदेकर यांनी राजश्री मराठी सोबत संवाद साधलाय आणि त्या संवाद साधताना त्या म्हटल्या आहेत की पूर्णाजी जेव्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होत्या तेव्हा त्यांना भेटण्यासाठी आदेश हा त्यांना भेटायला गेला होता. तेव्हा पूर्णाजी त्यांना असं म्हटलं होतं की सुचित्राला सांग की मला रिप्लेस करू नकोस, मी बरी होऊन येणार आहे. आदेश मला म्हणाला की तुम्हाला असं कोण सांगत आहे? तेव्हा आजी म्हणाल्या होत्या की मला इथल्या नर्स व्हिडिओ वगैरे दाखवत असतात, बातम्या वगैरे सांगत असतात. तेव्हा पूर्णाजींना आता दुसऱ्या पूर्णाजी येत आहेत हे वगैरे सहन होत नव्हतं. सोशल मीडियावर काय असतं ना, तर त्यांना ते नको होतं, मीच काम करणार वगैरे असं त्या म्हणत होत्या. तर प्रेक्षकांनो, मालिकेतील पूर्णाजी म्हणून तुम्हाला कोणत्या अभिनेत्रीला पाहायला आवडेल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ठरलं तर मग या मालिकेतील पूर्णाजीसाठी तुम्ही एक लाईक करा.